कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांची 2015 साली हत्या झाली होती. या प्रकरणी 10 ते 11 जणांना अटक झाली होती. Kolhapur जिल्हा न्यायालयात याबाबतची सुनावणी सुरू होती. दरम्यान आज मुंबई उच्च न्यायालयानं या खटल्यातील 6 संशयितांना जामीन मंजूर केला. न्यायमूर्ती AS Killor यांच्या एकलपीठाकडून हा निर्णय देण्यात आला. कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांच्या हत्येप्रकरणी वीरेंद्र तावडे, समीर गायकवाड, सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित देगवेकर, भरत कुरणे, वासुदेव सूर्यवंशी यांच्यासह 10 ते 11 जणांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणी जामिनासाठी सर्व संशयितांच्या वतीनं हिंदू विधिज्ञ परिषदेचे ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर, समीर पटवर्धन यांनी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला होता. या प्रकरणी न्यायमूर्ती AS Killor यांच्या एकलपीठासमोर जामीन अर्जावर सुनावणी झाली. त्यामध्ये न्यायालयानं आज सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित देगवेकर, भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी यांना जामीन मंजूर केल्याचं ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी सांगितलं.
की नक्की हे षडयंत्र काय आहे हे तरी एकदा लोकांना कळू दे. एक रस्ता होता, त्याच्यावरून दोन जण चाललेले, त्या दोन जणांनी गोळ्या घातल्या असं ह्यांचं म्हणणं. त्या दोनपैकी एक हे म्हणाले 2015मध्ये की समीर गायकवाड होता आणि पुढच्या वर्षी ते म्हणतात की नाही, ते दोघे जण जे गाडीवरचे होते ते सारंग अकोलकर आणि विनय पवार होते. असंही हे म्हणत नाहीत की गाडीवर तिबलशीट माणसं होती. म्हणजे दोन कॉन्ट्राडिक्टरी थिअरी कशा येतात ह्याचं कोडं खरं यांनी सोडवायला पाहिजे, ते अजून सुटलेलं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की जो एक महत्त्वाचा साक्षीदार हे गेली कित्येक वर्ष म्हणतायत, त्यांचा स्टार विटनेस, तो तिसरीच थिअरी सांगतो. त्यामुळे हे गौडबंगाल शेवटी कधी ना कधी लोकांसमोर आलं पाहिजे, ही माझी मीडियाला पण विनंती आहे. आणि आज त्यातला एक महत्त्वाचा भाग झालेला आहे असं मी मानतो की उच्च न्यायालयाने ते षडयंत्र प्रायमा फॅसे योग्य वाटत नाही आणि इतक्या वर्षांनंतर हा साक्षीदार कसं सांगतो, असे महत्त्वाचे प्रश्न.